रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Latur जिल्ह्यामधील चाकूर तालुक्यात एका नदीच्या काठावर सुटकेस मिळाली होती. पोलिसांना सुटकेसमध्ये महिलेचा मृतदेह मिळाला होता. या महिलेची हत्या तिच्या पतीनंच केली असल्याचं पोलीस तपासातून समोर आलंय. या प्रकरणात पोलिसांनी तिच्या पतीसह 5 जणांना अटक केली आहे. फरीदा खातून असं मयत महिलेचं नाव आहे. तिचा पती जिया उल हक यानंच तिची 4 मित्रांच्या मदतीनं हत्या केली आहे. हत्या करून त्यानं तिचा मृतदेह सुटकेसमध्ये टाकला आणि वाढवणा चाकूर रोडवरील तिरू नदीत फेकला होता. 24 ऑगस्ट रोजी महिलेच्या हत्येची घटना समोर आली होती. पोलिसांनी गुन्हा दाखल करून 5 पथके स्थापन केली होती. तांत्रिक माहिती, CCTV आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस आरोपींपर्यंत पोहोचले. जिया उल हक, सज्जाद अन्सारी, अरबाज अन्सारी, साकीर अन्सारी आणि आझम अली उर्फ गुड्डू असे आरोपींची नावे आहेत. फरीदा खातून हिचे दुसऱ्या पुरुषासोबत संबंध असल्याचा पती जिया उल हक याला संशय होता. या शंकेतून त्यानं चौघांना सोबत घेतलं आणि पत्नीची हत्या केली आहे. त्यानंतर त्यांनी मृतदेह सुटकेसमध्ये भरला आणि पुलावरूनच तिरू नदीतील झुडपांमध्ये फेकला होता. पोलिसांना फरीदा खातूनचा मृतदेह मिळाला तेव्हा तिचा चेहरा विद्रूप झालेला होता. ओळख पटवणं अवघड होतं, त्यामुळे आधी तिच्या चेहऱ्याचं स्केच तयार करण्यात आलं. त्यानंतर AIची मदत घेण्यात आली आणि तिचा चेहरा तयार करण्यात आला. त्यानंतर शोध घेतला असता हत्या करणाऱ्यांपर्यंत पोलीस पोहोचले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.